राम राम मंडळी मंडळी आज एक भव्य दिवस वांगीकरांचं ओपन्स मैदान पार पडतंय. या मैदानात महाराष्ट्र लाडका दशमिंद केसरी बकासुर आलेला आहे आणि त्याच्यासोबत आहे एक नवीन चेहरा, कडेपूरकरांचा वजीर. वजीर आणि बकासूरची गाडी आज अ, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनवरती पळाली. आज अ, मैदानाचं उद्घाटन केलं असं म्हणलं तर चालेल. आज चांगला दिवस आहे, शिवजयंती. शिवजयंतीनिमित्त सर्वांना अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, गटपास झाला, निर्विवाद वर्चस्वसुद्धा केलं, थाटात गटपास झाले. पण गटपास झाल्यानंतर एक चर्चा चालू आहे की आज गाडी सेमीला मार खाणार. तर मित्रांनो, यावरती तुमचं मत काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आज जर गटाला गाडी पाहताना पाहिले तुम्ही तर गाडीने नि निर्विवाद वर्चस्व केले, गाडीला चांगलाच वेग लागला लागला आणि एक नवीन चेहरा आहे आणि नवीन चेहरा असल्यामुळे गटाला कुठेतरी स्पीड कमीच असते. पण मित्रांनो, सेमीला खरंच गाडीचं स्पीड काय आहे हे आपल्याला पाहायला मिळेल आणि गटासुद्धा निर्विवाद वर्चस्व करेल असं मला तरी वाटतंय. यावरती तुमचं मत काय आहे? गट आज अं, सेमीला मार खाईल का एक नंबर केलं, हे कमेंट करून नक्की सांगा. अं, तर बकासुर आणि वजीरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.